आजच्या काळात आपल्याला दुसऱ्याचं जीवन मोठं आणि आकर्षक वाटतं, पण आपण विसरतो प्रत्येकाच्या हातात एक वेगळं कार्य आहे, एक वेगळं उद्दिष्ट आहे. श्रीकृष्ण म्हणतात, स्वधर्मे निधन श्रेयः परधर्मो भयावह. म्हणजेच स्वतःचं कर्तव्य अपूर्ण असलं तरी ते श्रेष्ठ आहे. चला आज ऐकूया अशा व्यक्तींच्या कथा, ज्यांनी आपल्या कामाचा, आपल्या धर्माचा सन्मान करून जीवनाचं खरं यश मिळवलं.
स्वतःच्या कर्तव्याचा सन्मान करणे ही श्रीकृष्णांच्या कर्मयोगातील सर्वात महत्त्वाची शिकवण आहे. यावर आधी आपण लोहार आणि राजकुमार ही एक कथा पाहिली होती. आता मी तुला याच विषयावर आणखी दोन मोठ्या आणि प्रेरणादायी कथा देतो, ज्या तू व्हिडिओ, कथा सांगणं किंवा ऑडिओ स्क्रिप्टसाठी वापरू शकतोस. कथा 1, गोपाळ आणि राजदरबार. स्वतःच्या कामाचा अभिमान ठेवणारा गवळ्या. एका मोठ्या राज्यात एक साधा गवळ्या होता, नाव त्याचं गोपाळ. तो दररोज सकाळी गायींचं दूध काढून मंदिरात देत असे आणि उरलेलं दूध गावात वाटायचा. त्याचं काम लहान असलं तरी तो मनापासून करायचा, कुणालाही फसवायचा नाही, दूध पातळ करायचं नाही. एक दिवस राजाला त्याचं नाव ऐकून आश्चर्य वाटलं. तो म्हणाला, गोपाळ, तू इतक्या प्रामाणिकपणे काम करतोस, तुला माझ्या राजदरबारात सोन्याचं काम देतो. तेथे तुला 10 पट पैसे मिळतील. गोपाळ हसला आणि म्हणाला, महाराज, मी माझ्या कामावर प्रेम करतो. हेच माझं धर्म आहे. गायींचं दूध पवित्र आहे. त्याचं शुद्धपण जपणं म्हणजे माझं भगवान श्रीकृष्णाला अर्पण करणं. राजा थक्क झाला. त्याला तेव्हा उमगलं की सन्मान पदावर नाही, तर कर्तव्यात असतो. शिकवण, काम लहान वा मोठं नसतं, मन मोठं असलं पाहिजे. जो स्वतःच्या कर्तव्याचा सन्मान करतो तोच खरा कर्मयोगी आहे. श्रीकृष्ण आणि ब्राह्मणाचा मुलगा. एकदा द्वारकेत एक ब्राह्मण श्रीकृष्णांकडे आला आणि रडू लागला. माझा मुलगा सतत आजारी पडतो आहे, प्रभू. मी माझं कर्म सोडून आता व्यापार करायला लागलो. माझं धर्मकार्य थांबलंय. श्रीकृष्ण शांतपणे म्हणाले, जेव्हा तू तुझं स्वधर्म सोडून परधर्म घेतलास, तेव्हा तुझ्या आयुष्यात असंतुलन आलं. देव कोणाचं उपजीविकेवर रागावलेले नाही, पण आपल्या आत्म्याशी विसंगती निर्माण झाली की दुःख येतं. ब्राह्मणाने परत आपलं धर्मकार्य सुरू केलं. दररोज संध्याकाळी वेदपठण करू लागला. काही दिवसांत त्याचा मुलगा बरा झाला.
मन, बुद्धी आणि आत्म्याचा समतोल राखणे. अर्थ, कर्मयोगी व्यक्ती फक्त बाह्य जगात कार्य करत नाही, तो आपल्या मनावर नियंत्रण, बुद्धीवर स्पष्टता आणि आत्म्यावर श्रद्धा ठेवतो. हीच अंतर्गत शांती आहे. कथा: कमफूल आणि साधू. एका साधूने शिष्याला कमफूल दाखवलं आणि म्हणाला, हे बघ, हे पाण्यात फुलतं पण पाण्याने भिजत नाही. तसंच तू जगात राहा, पण जगाच्या चिंता तुला स्पर्श करू नयेत. शिष्य म्हणाला, गुरुजी, ते कसं शक्य आहे? साधू म्हणाले, मनाला शांत ठेव. बुद्धीने योग्य आणि अयोग्य याचा विचार कर. आत्म्याशी नातं जोपास. तुझं कर्म हे तुझं ध्यान बनू दे. शिकवण: बाहेरची गोंधळलेली दुनिया बदलणार नाही, पण आतलं संतुलन ठेव. मनबुद्धी आत्मा समतोल असला की कोणतंही कर्म पवित्र होतं.
आपण कोणतंही काम करत असू, शिक्षक, शेतकरी, कामगार, कलाकार, सैनिक, जर ते आपण पूर्ण श्रद्धेने आणि प्रामाणिकपणे केलं तर तेच आपल्या जीवनाचं पूजन आहे. इतरांच्या वाटेवर न जाता स्वतःच्या मार्गावर चालणं म्हणजेच स्वधर्म. कारण ज्याने स्वतःच्या कर्तव्याचा सन्मान केला त्यालाच मिळतो खरा आत्मसंतोष.